नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आक्रमक आंदोलन केले. यामुळे ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सरकारच्या आदेशाविरोधात त्यांनी कोर्टामध्ये जाण्याची तयारी देखील दाखवली आहे. त्याचबरोबर मंत्रिमंडळ बैठकीला देखील छगन भुजबळ यांची अनुपस्थिती असल्याने चर्चांना उधाण आले आहे. यावरून आता खासदार राऊत यांनी छगन भुजबळ यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. या वक्तव्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान खासदार संजय राऊत यांनी मुंबईमध्ये माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणावरून सुरू असलेल्या वादावर प्रतिक्रिया दिली आहे. खासदार संजय राऊत म्हणाले की मराठा ओबीसी संघर्ष वाढले असे आपल्याला वाटत नाही. संघर्ष वाढवण्याचा प्रयत्न सरकारमधील काही घटक आजही करत आहे. सरकारमधील काही सहकाऱ्यांना मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन मागे घेऊच नाही आणि सरकार अडचणीत यावं असं वाटत होतं. महायुती ही तीन चाकाची रिक्षाच आहे. या प्रकरणात एकनाथ शिंदे यांना दूर ठेवण्यात आलं. शिंदे यांनी मराठा आंदोलकांना रसद पुरवल्याचा आरोप राऊतांनी केला, तर देवेंद्र फडणवीस यांचं सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप राऊतांनी केला. एवढंच नाही तर खासदार राऊत म्हणाले की भुजबळ हे नाराज आहेत की नाही यापेक्षा ते मंत्रिमंडळात समाधानी आहेत असे दिसते. भुजबळ हे नाराज असतील तर ते राजीनामा देतील का? जर एखाद्या समाजावर अन्याय झाला आणि आपण त्या समाजाचे नेतृत्व करतो तर ते राजीनामा देणार आहेत का? त्यांनी मंत्रिमंडळातून बाहेर पडलं पाहिजे. महाराष्ट्राच्या प्रश्नावर तत्कालीन अर्थमंत्री सी डी देशमुख यांचे नेहरूंशी मतभेद झाल्यावर त्यांनी तात्काळ राजीनामा दिला होता. तुमच्या समाजावर अन्याय झाला आहे आणि अन्याय करणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम करत आहात, मग भुजबळांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी खासदार संजय राऊत यांनी केली आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.